Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सध्या नागपूरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन करासाठी संविधान चौकात आलो आहे. लोकांचा प्रचंड गर्दी इथे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो संदेश दिला, हा संदेश आपल्याला समोर लोकांपर्यंत पोहोचावा लागेल. संविधान केवळ पुस्तकात न ठेवता लोकांच्या डोक्यात उतरवण्याचं काम करावं लागेल. माझ्या श्वासात श्वास आहे तिथपर्यंत मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे या देशातील प्रत्येक नागरिकांच्या डोक्यात पेरण्याचं काम मी करीन आणि हे अविरत चालू राहील. त्याच्यात कितीही आडकाठी कोणीही आणण्याचा प्रयत्न केला तरी कराळे मास्तर त्याला ऐकणार नाही आणि या महाराष्ट्रातील तमाम जनता माझ्या पाठीशी आहे, ते एकाच प्रकरणावरून दिसून आलं. आणि याच्यानंतरही मी पुढे असाच लढा आपला कायम ठेवीन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि प्रत्येकाच्या बहुजनाच्या हातात अन्याय अत्याचाराविरोधात लढून लढवण्याची जी ताकद त्या संविधानाने निर्माण केली, त्या संविधानालाही मी विनम्र नमस्कार, त्या संविधानाला सुद्धा मी नमस्कार करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर आता येणाऱ्या दिवसामध्ये संविधानावर, त्याच्या आधी तर म्हणायचे म्हणजे बा संविधान संकटात आहे, पुढे काय स्थिती होणार आहे याबद्दल काय सांगाल?
लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर विरोधी पक्ष बळकट पाहिजे. पण आता या इलेक्शनमध्ये महाराष्ट्रात विरोधी पक्षच उरला नाही. पण यांनी जेव्हा जेव्हा संविधान बदलण्याचा विषय आणला तेव्हा तेव्हा या देशातील लोकांनी एकजूट होऊन यांच्या विरोधात लढा उभा केला. आता लोकसभेची जी निवडणूक आहे, यांनी 400 पारचा नारा लावला होता, यांनी 240 येऊन थांबवलं. आणि येणाऱ्या काळात मोदी शहाचं हे जे RSS च्या फेवरचं सरकार आहे, का जे बहुजनांच्या विरोधात निर्णय घेतात, मग ते शेतकऱ्याचा हमीभाव असो, आरक्षण बंद करायचं असो का खाजगीकरणाचे निर्णय असो, हे सरळ या देशातील लोकांना खाईत लोटण्याचं काम करत आहे. आणि हे देशाचं सरकार हे गरिबांचं सरकार नाही, हे मुक्या आणि अडाणीचं सरकार आहे आणि हे त्याचाच फायदा करून दिलं राहिलं. त्याच्यामुळे आपल्याला संघटित व्हावं लागेल आणि लढा भक्कम करावा लागेल, तरच आपण या देशात आपला देश असून आपण जगू, नाहीतर ते आपल्या उरावर बसल्याशिवाय राहणार नाही.
तुमचं ते एक स्लोगन आहे, शेकवून लाल लाल होईस शेकवून घे रे लेका शेकवून घे. याने त्याने होट देऊन मोठे तुम्ही केले, याने त्याने होट देऊन मोठे तुम्ही केले, निधी साठी केलं, समाजाचं केलं, आता गेले का घे, गेले का घे, आता शेकवून घे, लाल लाल होईस शेकवून घे रे लेका
म्हणजे
धन्यवाद. म्हणजे त्याच्यावरनं मी
नवीन घडामोडी आज या ठिकाणी संविधान चौकामध्ये युवा प्रणेता किंवा युवांना जागृत करणारे या ठिकाणी युवक आम्हाला नेहमीच उत्स्फूर्तपणे असा प्रभाव त्यांच्या वक्तृत्वामध्ये दिसतो. आज कराळे सर या ठिकाणी वर्ध्यावरून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतिप्रित्यर्थ या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित झाले. BS4 news channel पासून आपणास या ठिकाणी आलात आणि आपण या कार्यक्रमाला भेट दिली, आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.